नमस्कार मित्रांनो, मी तन्मय मात्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय आणि आम्ही दोघंजण चाललो आहे आज आमच्या राजापूर अशा राजापुरात एका पर्यटन ठिकाणी. तर आपल्या इथं नवीनच धूतपापेश्वर मंदिर झालं आहे आणि म्हणजे पहिल्यापासूनच होतं, पण आता ते नवीन बनवलं आहे. तर तेच बघायसाठी आम्ही दोघंजण चाललो आहे. तर खूप सुंदर असं मंदिर आहे, तुम्ही पण बघा आणि एन्जॉय करा. मित्रांनो, आज आपल्याकडे स्प्लेंडर आहे, तर आज आपण स्प्लेंडरवरून चाललो आहे. आता आपण आपल्या गावात आहे, आता आपण राजापूरला जाणार आहे. तर हा मला घे. तर मित्रांनो, आता आपण आहे ना रानतळ्यावर आलो आहे. हे रानतळा हायस्कूल मागे गेलं ते.
तर मित्रांनो, आपण फाट्यावरती आलो आहेत. हे बघा, श्री धूतपापेश्वर युवक मंडळ राजापूर, म्हणजेच इकडं धोपेश्वरचा फाटा आहे हा. तर इकडं आपण आता निघतो आहे. तर मित्रांनो, या रोडवरती आम्ही पहिल्यांदाच येतो आहे. रोडवरती म्हणजे मंदिर पण आपण पहिल्यांदाच बघतो आहे. तर सर्वीकडेच नवीन नवीन वाटतं आहे आम्हाला. मित्रांनो, हे बघा, हा रोड आहे वरती मंदिराकडे जाण्याचा, पण तो रस्त्याचं काम चालू आहे. ते लोक म्हणतात हा रस्ता बंद आहे, इकडून खालून जावं म्हणून. तर खालून जाणं आता काय आम्हाला माहिती नाही, पण तरी विचारत विचारत जाऊया. चला.
सरळ आहे काय विचारू?
काय?
सरळ जायचं आहे.
हां हां.
तेव्हा ते आहे वाटतं. तर वाटतं पोहोचलेलो आहेत आपण मित्रांनो. आहे बाय बाय, गाड्या आतमध्ये लावता. हा बरोबर, चल सही आहे सही आहे.
हे कर चालू कर,
तर मित्रांनो अखेर आपण पोहोचलोच. थांबा जरा गाडी लावू.
गाडी घे लावायची.
तर मित्रांनो चला जाऊया आतमध्ये, आधी सरळ जाऊन येऊया. तर जातोय आपण मंदिराकडे.
अजून खाली आहे वाटतं. जबरदस्त लोक आहे इकडे, शाळा आहे वाटतं मित्रांनो.
शाळा आहे, होय शाळा आहे, आजूबाजूला घर आहेत हे बघा.
एक मंदिर पापेश्वर मंदिर, मस्त फिलिंग वर व्ह्यूज आहे इकडे,
तर मित्रांनो हे पण भारी आहे का पर्यटन स्थळ. आलं आलं.
मस्त ना.
तर अखेर मित्रांनो आपण पोहोचलो आहोत.
तर मित्रांनो फायनली आपण मंदिराकडे पोहोचलोय आणि आता तुम्हाला मी मंदिर दाखवतो. सुंदर अप्रतिम मंदिर आहे हे बघा.
मंदिराचे जुने खांब लाकडाचे, ते पण
जरासं तोंडानं असं तोंडला ते काढून घ्या.
कुठं काढावे. तर मित्रांनो आपण आता चप्पल काढतोय आणि आतमध्ये एंट्री करतो.
सुंदर पाणी आहे.
हे बघा चप्पल काढून आपण आता आतमध्ये जातोय. हा सुंदर हे बघा. हो शब्दच नाही, जबरदस्त जबरदस्त. तर मित्रांनो श्री देव धूतपापेश्वर मंदिर या मंदिराची माहिती तुम्ही व्हिडिओ थांबवून वाचू शकता. तर मित्रांनो आपण आतमध्ये जात आहोत.
एकच दिला आणि काय सांगितलं?
तर इकडे नंदी आणि आपण पोहोचलो. तर मित्रांनो आपण आतमध्ये जाऊन बघत आहोत. हे बघा. तर मित्रांनो हे बघा, इथे वरती जायला पण शिड्या आहेत. तर आपण जाऊया जरा वरतून बघूया काय कसं आहे ते. तर मित्रांनो खूप मोठं मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे ना खूप सुंदर आहे. तर तो परिसर पण बघूया, पण त्याआधी अगोदर मंदिराचं कामकाज बघूया. तर हे बघा, ह्या साईडला आहे ना पाणी आहे, तर नंतर बघूया आपण धबधबा जसा दिसतो. आणि तिकडे वरती पण मोठं खूप मंदिर आहे, आपण वरती पण जाऊया आणि हे पण बघूया. आणि मित्रांनो ह्या साईडला आहे ना हे बघा धबधबा.
लवकर.
तर मित्रांनो हे बघा, या साईडला आहे ना श्री कालभैरव मंदिर आहे वरती. तर तेच आपण बघायला जाऊया. तर वरती जायला पायऱ्या आहेत आणि पायऱ्याने आपण जातो तिकडं. हां हे बघा. तर हा बघा इकडून धबधबा भारी दिसतो. तर मित्रांनो मंदिर कसं वाटलं आणि आजूबाजूचा परिसर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून आपण फिरायचं आहे, तिकडे वरती पण जायचं आहे.
तर मित्रांनो हे श्री कामेश्वर मंदिर आहे बघा. तर इकडे बघितला तर सुंदर असा ब्रिज पण आहे इकडे, हे बघा. इकडून असा धबधबा वाहतोय ह्या साईडला खाली, आणि इकडे सुंदर असा ब्रिज बांधलेला आहे. अति सुंदर मस्त वाटतंय खूप. तर आपण आता त्या साईडला पण जाऊया आणि बघूया तिकडचं दृश्य. बाकी हा सगळा मंदिराचा परिसर आहे, हे बघा, हा सगळा मंदिराचा परिसर आहे पूर्णपणे. आणि इकडे मस्तपैकी धबधबा आहे बघा. तर खूप खूप बरं वाटतं इकडे आल्यावर, एकदम शांत वातावरण आहे. मी आणि साहिलने ते हे केलं आहे. आणि तुम्ही जर राजापूरला असाल तर एकदा ह्या ठिकाणी नक्की येऊन जा, तुम्हाला पण मन प्रसन्न होऊन जाईल तुमचं. आणि शांत वातावरण आहे त्यामुळे खूप बरं वाटतं इकडे. मस्त पाण्याचा प्रवाह आहे आणि इकडे सगळं मंदिर वगैरे खूप छान वाटतंय. जर राजापूरला आला तर नक्की धोपेश्वर मंदिरला भेट द्या.
तर मित्रांनो आपण आता वरती म्हणजे दुसऱ्या साईडला जातोय. हे बघ इकडं, हा अरे वरती बघ, ते बघ तिकडं.
इकडे बघा बसाय बसायला आहे ना खूप खूप सुंदर असा परिसर आहे बघा बसायला वगैरे. तर तुमचं मन आहे ना पूर्ण फ्री होऊन जाईल.
हो
इकडे बघा कारंज आहे, इकडे बसायला केलाय. आणि इकडे परत तुम्ही बघितला तर तिकडे परत एक धबधबा आहे. म्हणजे इथे आल्यावर तुम्हाला आहे ना पूर्णपणे ढगातली फिलिंग आहे. पाणी पण किती स्वच्छ आणि नितळ आहे बघा एकदम. तर मित्रांनो इकडे पाणी आहे ना कंटिन्यू चालूच असतं. असं नाही की उन्हाळा गेला की कमी होतं, थोडंफार कमी होतं, पण हे असं चालूच असतं.
ते 20 व्हिडिओ आहेत यूट्यूबमध्ये.
हां
होय काय?
मी जगातला 2 नंबरचा कलाकार आहे.
हां हां
हां
तुम्हाला माझं माहीत नसेल नाव.
नाही, एवढं नाही.
घरी गेलात की यूट्यूब काढा आणि त्याच्यावर माझं नाव वसंत ठाकूर टाका.
हां. वसंत ठाकूर.
हां, माझे 15 ते 20 व्हिडिओ आहेत. मी अमिताभ बच्चन, नाना पाटेकर सगळ्यांच्या समोर खेळतो, आवाज काढतो, त्यांच्याशी बातचीत केली. बाळासाहेब माझं पहिलं कौतुक केलेलं. मी 35 वर्ष नखं कापलेली नाही डाव्या हाताची.
हां
हां
हा माझा सेकंड नंबर आहे गिनीजमध्ये.
हां हां.
दाखवा सगळ्यांना त्यांच्या चॅनलवर, तुमच्या मित्रांमध्ये टाका.
हां ओके. हो हो हां हो
येस.
चालतं.
कुठून आलात? बसा जरा, थोडंसं तुम्हाला आशीर्वाद.
तर मित्रांनो पाऊस आला, वाजले आहेत ते त्यांना वाजले किती?
10:30 वाजले,
पाऊस आला, मगाशी पाऊस नव्हता.
10 वाजले, 10. एका गाड्या राहिल्या.
तर 10 वाजले. आपण आहे ना लवकर आलो, त्यामुळे आहे ना कोण माणसं आली नव्हती. तर आता यायला लागले ते बघा. आणि पाऊस भरपूर आहे. तर मित्रांनो वाजले आहेत 10:45 आणि ऊन पडलं आहे. तर हे बघा एकदम भारी वाटतं आहे.
तर मित्रांनो, आता आपण घरी चाललो आहे आणि हे मोठं म्हणजे प्रवेशद्वार आहे पहिलंच. हे बघा, हे पूर्ण लाकडी आहे आणि आता आपण चाललो आहे घरी. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे घरी आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर सकाळच्या वेळेत या, म्हणजे 8 8:30च्या दरम्यान, कारण इथे जी त्या वेळेला शांती असते ना ती आता तुम्हाला भेटणार नाही, कारण आता भरपूर माणसं येतात. सकाळी या, मस्त वातावरण आहे सुंदर असं, सकाळी मस्तपैकी शांत असतं. तर यायचं असेल तर 8च्या दरम्यान या आणि आपला हे मंदिर एन्जॉय करा. तर आता परत भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.